श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज हा व्हिडिओ घेऊन येण्यामागचं प्रमुख कारण काय आहे? अर्थातच प्रत्येक घरोघरामध्ये कुलदेवतेच्या उपासनेची अत्यंत जास्त गरज असते. आणि कुलदेवतेची उपासना का करावी, कशी करावी, कुलदेवी माहीत नसेल तर नक्की काय करावं, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. तर कुलदेवतेच्या सेवेवर हा विशेष व्हिडिओ मी आज आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची माहिती आहे. तर आता सर्वप्रथम कुलदेवता म्हणजे नक्की काय, कुलदेव म्हणजे नक्की काय, ग्रामदेवी किंवा ग्रामदेव म्हणजे नक्की काय? तर प्रामुख्याने आपल्याला घरामध्ये जे सुख, समृद्धी, धन, धान्य, वैभव प्राप्त झालेलं असतं, अर्थातच आपल्या कुलदेवीच्या आणि कुलदेवांच्या आशीर्वादामुळे प्राप्त झालेलं असतं. सर्वप्रथम प्रत्येक कुळाला एक कुलदेवी आणि कुलदेव अवश्य असतात. जसं की आता बऱ्याच वेळेला तुळजाभवानी माता आणि खंडेराया, शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे माताच पार्वती देवी पिता देवो महेश्वरः. जसे की भगवान शंकर आणि माता पार्वती विश्वाचे माता पिता आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक घराचे किंवा प्रत्येक कुळाचे वेगळे वेगळे कुलदैवत असतात आणि आपल्याला कुलदेवीची उपासना, कुलदेवांची उपासना खऱ्या अर्थाने अत्यंत गरजेची असते. कारण अर्थातच आपल्याला जे वैभव प्राप्त झालेलं आहे ते जीवनभर टिकून राहावं किंवा वैभव प्राप्त नसेल तर त्यांच्या आशीर्वादाने ते प्राप्त व्हावं आणि आपल्या कुळाची वृद्धी व्हावी, यासाठी आता आपल्याला कुलदेवता उपासना कशी करावी याबद्दल माहिती सांगणार आहे. खरं तर बऱ्याच वेळेला काय असतं की लोकांना कुलदेवी फक्त माहीत असते, परंतु कुलदेव माहीत नसतात, किंवा बऱ्याच वेळेला कुलदेवी कुलदेव दोघेही माहिती असतात, परंतु फक्त उपासना घडते ती कुलदेवीची. म्हणजे जसं की कुलदेवीच्या दर्शनाला जाणं, कुळाचार करणं, परंतु कुलदेवांना आपण विसरतो. जसं की आपण आईची उपासना करायची आणि वडिलांची करायची नाही, किंवा आईची सेवा करायची आणि वडिलांची करायची नाही, हे काही बरोबर नाही खरं तर. त्यामुळे जर आपण आपल्या आईची उपासना करत आहोत तर अर्थातच पित्याची उपासना म्हणजेच कुलदेवांच्या उपासनेची आपल्याला गरज लागते. तर आता बऱ्याच वेळेला असे मला यूट्यूबच्या किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून प्रश्न येतातच, गुरुजी घरामध्ये अडीअडचणी आहेत, भांडणं कटकटी होतात, आर्थिक अडचणी आहेत, कोणाला संततीच्या अडचणी आहेत, कोणाला वैवाहिक जीवनामध्ये अडचणी आहेत. तर माझा सर्वांना पहिला प्रश्न हाच असतो की आपली कुलदेवी आपल्याला माहीत आहे का?
काही लोकांना खरं तर मला आश्चर्य वाटतं की लोकांच्या लग्नाला 10-10, 15-15 वर्ष झालेले असतात, परंतु त्यांना आपली कुलदेवीच माहीत नसते. मग लग्न झाल्यानंतर आपण कोणाच्या दर्शनाला गेला आहात? खरं तर संसार सौख्य आपल्याला कुलदेवीच्या कृपा आशीर्वादामुळे प्राप्त होतं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी सुखसमृद्धी असते ती कुलदेवी आणि कुलदेवांच्या कृपा आशीर्वादामुळे असते. जसं की कुळाचाराचा भाग असतो, विवाह झाल्यानंतर आपण आपल्या कुलदेवी कुलदेवांना जातो, त्यांचा गोंधळ जागरण जे काय असतं ते आपण हे कुळाचाराचा भाग आहे म्हणून ते पूर्ण करतो. परंतु बऱ्याच वेळेला हा कुळाचार अर्धवट राहिल्यामुळे सुद्धा आपल्याला घरामध्ये किंवा संसारामध्ये अडचणींचा सामना करावा लागतो. तर आता आपण कुलदेवीची उपासना कशी करावी? एकतर सर्वप्रथम आपण वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. नुसतं कुलदेवी नाही तर कुलदेवांना पण आपल्याला जाणं गरजेचं असतं. म्हणून वर्षातून आपण वेळ काढून कुलदेवी आणि कुलदेव यांच्या दर्शनाला सहकुटुंब सहपरिवार अवश्य जाऊन यायचं आहे. आपल्या अर्ध्या अडचणी तिथेच कमी होतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं की आपण एखाद्या गावामध्ये राहतोय, तिथे आपला जन्म झालेला आहे किंवा आपण बरेच वर्ष त्या गावामध्ये राहिलो आणि नंतर कामासाठी आपण जर शहरामध्ये आलो तर प्रत्येक गावाचं एक ग्रामदैवत किंवा ग्रामदेवी अवश्य असते. आपण जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलो तर आपल्या ग्रामदेवी किंवा ग्रामदेवांना कधीही विसरायचं नाही. त्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे किंवा वर्षातून एकदा त्यांच्याही दर्शनाला जाणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. त्यानंतर आपण कुलदेवीची किंवा कुलदेवांची घरामध्ये कशा पद्धतीने उपासना करू शकतो? खरं तर कुलदेवता ही फक्त आपल्या परिवारालाच नाही तर आपल्या अगद्या अखंड कुळाचं रक्षण करणारी असते, कुळाचा विस्तार करणारी असते. म्हणून फक्त परिवारापुरतं नाही तर पिढ्यानपिढ्या तिने आपल्यावर कृपादृष्टी दाखवलेली असते, म्हणून तिला आपल्याला विसरून चालत नाही. किंवा कुलदेवी असो किंवा कुलदेव असो, माता-पिता स्वरूप आहेत, विश्वाचे माता-पिता आहेत, माता पार्वती, भगवान शंकर, तसेच वेगळे वेगळे आपले कुलदेवी आणि कुलदेव असू शकतात. तर त्यांची सेवा करायची. रोजची कशी सेवा करायची आहे? तर सर्वप्रथम सकाळी स्नान आंघोळ झाल्यानंतर देवांपुढे बसून ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा 11 वेळा, 21 वेळा किंवा आपल्याला जर वेळ असेल तर 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर शक्य असेल तर मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः या मंत्राचा 108, 21, 11 अशा पद्धतीने जप करायचा आहे. जर हे दोन्ही जप आपल्याला करणं शक्य नसेल, आपल्याला काळस्वरूपाने धावपळ असते, वेळ मिळत नाही उपासनेसाठी, तर एक उत्तम साधा आणि सोपा जप म्हणजे एक जप असा करायचा आहे, ओम कुलदेवतायै नमः.
काय जप करायचं आहे? कुलदेवतायै नमः किंवा ओम कुलदेव्यै नमः आणि कुलदेवतायै नमः किंवा कुलदेवाय नमः असा आपण जप करू शकतो. कारण अर्थातच कुलदेवी आणि कुलदेव यांचं नुसतं आपण स्मरण जरी केलं तरी आपल्यावर त्यांची सदैव कृपादृष्टी होते. त्याचप्रमाणे उपासनेची दुसरी पद्धत म्हणजे काय आहे, आपल्याला प्रतिवार्षिक जरी कुलदेवतेला किंवा कुलदेवांना जर दर्शनाला जाणं शक्य नाही झालं तर आपण कमीत कमी 3 वर्षातून एकदा दर्शनाला अवश्य जाणं गरजेचं आहे. जसं की घरामध्ये लहान बाळ झालं किंवा घरामध्ये किंवा आपण एखादी नवीन वास्तू घेतली, विवाह असेल किंवा नवीन कोणती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये चांगली घडली तर आपल्याला त्याचं श्रेय जे आहे ते अर्थातच कुलदेवतेला देणं गरजेचं असतं, कारण तिच्या आशीर्वादामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या काही चांगल्या गोष्टी घडत असतात. मग प्रश्न येतो की बाबा आम्ही कुलदेवतेची सेवा करूनही आमच्या आयुष्यात चांगलं काही घडतच नाही, तर अर्थातच आपले प्रारब्धमध्ये येत असतात, त्या प्रारब्धाचे भोग असतात, ते आपल्याला भोगावेच लागतात. परंतु आपण जर कुलदेवी कुलदेवांची जर उपासना केली तर प्रारब्धाचे भोग भोगण्यासाठी आपल्याला ते बळ नक्कीच प्राप्त करून देतात. त्या बळाच्या जोरावर आपण आपले जे काही समोर प्रसंग येतात, चांगले असो किंवा वाईट प्रसंग असो, चांगले प्रसंग आपण सोबत घेऊन चालतो, वाईट प्रसंगावर मात करतो, त्यामुळे उपासना ही करणं गरजेचं आहे. त्यानंतर कुलदेवीची आपल्यावर कृपादृष्टी राहण्यासाठी किंवा घरामधील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, विवाहांमध्ये काही अडचणी असतील तर त्या निवारण होण्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी आपण सर्व साध्या पद्धतीने उपासना करू शकता. खरं तर कुलदेवीच्या उपासनेसाठी काही विशेष दिवस सांगितलेले आहेत. अष्टमी, नवमी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि शुक्रवार या दिवशी आपण प्रामुख्याने कुलदेवीची उपासना करू शकतो. उपासना कशा पद्धतीने करायची आहे? आपल्याजवळ जर आपल्या कुलदेवीचे मंदिर असेल किंवा कुलदेवी नसेल तर दुर्गा मातेचं जरी मंदिर असेल तरी चालेल, कारण अर्थातच दुर्गादेवी ही विश्वाची जननी आहे, आई आहे, पार्वती स्वरूप आहे. त्याच्यामुळे दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा देवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मसूर डाळ, गूळ, लाल फूल, नारळ आणि देवीला ओटी अर्पण करायची आहे आणि देवीची मनोभावाने प्रार्थना करायची आहे. हा एक सेवेचा म्हणजे सेवेची पद्धत झाली. या पद्धतीने पण आपण देवीची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त करून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, 5 पौर्णिमा किंवा प्रत्येक पौर्णिमा असू द्या, जसं आपल्याला शक्य होईल तसं पौर्णिमेच्या दिवशी एक सवाष्ण स्त्रीला घरी बोलवून गोडधोडाचं जेवण घालायचं आहे. त्याचप्रमाणे देवी समजून तिचं पाद्यपूजन करायचं आहे आणि तिला तिची ओटी भरायची आहे. याने पण आपल्यावर कुलदेवीची कृपादृष्टी राहते आणि प्रामुख्याने आर्थिक संकट आपल्यावरचे दूर होतात. त्याचप्रमाणे कुलदेवीच्या सेवेचा एक विशेष भाग कोणता आहे, तर घरामध्ये आपण वर्षातून एकदा नवचंडी यज्ञ पूजा करू शकता, कारण हा अर्थातच कुळाचाराचा भाग आहे. नवचंडी पूजा म्हणजे अर्थातच दुर्गादेवीचं पूर्ण चरित्र आहे, दुर्गादेवीची स्तुती आहे. त्यामुळे हे चरित्र घरामध्ये पठन केल्याने देवीची अखंड कृपादृष्टी राहते. म्हणून आपल्या जवळच्या जाणकार गुरुजींकडून नवचंडी पूजा किंवा सप्तशतीचे पाठ अवश्य करून घ्या.
त्याचप्रमाणे जर आपल्याला प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी जर कुंकुमार्चन करता आलं तर कुंकुमार्चन अवश्य करा. कुंकुमार्चन कसं करावं, तर आपल्या घरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर आपण पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, देवीचे 108 नाव आपल्याला सहज गुगलवर मिळतात किंवा त्याचं पुस्तकही आपल्याला मिळतं. तर त्या पुस्तकामधील किंवा गुगलवरील आपण ते 108 नाव लिहून घ्यायचे आहेत किंवा पौर्णिमेच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी संकल्प करायचा आहे, आपल्या कुटुंबाचं सर्वांचं नाव घ्यायचं आहे आणि देवीकडे प्रार्थना करायची आहे, आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होण्यासाठी आम्ही तुमची ही सेवा करत आहोत, तुमची सदैव आमच्यावर कृपादृष्टी राहू द्या. खरं तर कुंकुमार्चन ही सेवा देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ही सेवा आपण अवश्य करायची आहे. कुलदेवीचे नाव घेऊन आपण 108 नाव असतात ते आपल्याला मिळतील, ते नाव घेऊन देवीवर कुंकू अर्पण करायचं आहे. याने देवीची आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहते, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने आपण असं म्हणू शकतो की आपल्या आयुष्याच्या सुखाची किल्ली म्हणजेच कुलदेवीची उपासना. आणि खरं तर ती आपली आई असल्यामुळे तिला आपल्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा नसते आणि आई असल्यामुळे तिच्याकडे वात्सल्य आहे, ममता भाव आहे किंवा आपल्याबद्दल भरपूर प्रेम आणि माया आहे. ती आई असल्यामुळे आपल्या सेवेला तत्पर राहते, आपण केलेली सेवा शीघ्रत्वाने स्वीकार करते आणि आपल्या अखंड कुळावर कृपा करते. फक्त कुटुंबावर नाही तर पूर्ण कुळावर आपल्या कृपादृष्टी करते. त्यामुळे काही करा किंवा नका करू, परंतु कुलदेवीची उपासना करण्यासाठी विसरू नका. कारण आपल्याला आयुष्यामध्ये जे वैभव प्राप्त होतं, जे सुखसमृद्धी प्राप्त होतं, अर्थातच ते देवीच्या आशीर्वादाने आणि तिच्या कृपादृष्टीने प्राप्त होतं. त्यामुळे त्याचप्रमाणे भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी अधूनमधून देवीची सेवा उपासना घेत असतो किंवा कुंकुमार्चन सेवा करत असतो. तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अवश्य सबस्क्राईब करा. म्हणजे कुलदेवीची सेवा, स्वामींची सेवा, घरामध्ये सुखसमृद्धीसाठी आपल्याला साधारण जे काही सेवा करायची असतात त्या लाईव्ह स्वरूपाने माझ्या सेवा होत असतात. तर आपण या सेवेचा लाभ घेऊ शकता. या सेवेसाठी कोणत्याही प्रकारचं आपल्याला मूल्य नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, तर अगदी मोफत आपल्याला ही सेवा करायला मिळते आणि भगवंताची, देवीची आपल्यावर सदैव कृपादृष्टी होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सर्वांना शेअर करा, लोकांना पाठवा आणि कुलदेवीच्या सेवेची माहिती सर्वांपर्यंत पोचवा. गुरुदेव दत्त. श्री स्वामी.